महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
शारदा आई सेवाभावी संस्था पुणे यांच्यामार्फत आंबेशिवथर केंद्रात दप्तरांचे वाटप. दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी शारदा आई सेवाभावी संस्था पुणे यांच्यामार्फत आंबेशिवथर केंद्रातील सर्व शाळांना दप्तरांचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम कुंभेशिवथर शाळेचे मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समिती यांच्या पुढाकाराने घेण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री बोडके सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून उपस्थित सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री गणेश बापू पवार साहेब व त्यांच्या इतर सहकाऱ्यांचे शाल, श्रीफळ व गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर माननीय अध्यक्ष व व्यासपीठावरील इतर मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना दप्तरांचे वाटप करण्यात आले. दप्तर वाटपाचा कार्यक्रम झाल्यानंतर शारदा आई सेवाभावी संस्थेचे सेक्रेटरी माननीय श्री सचिन गोविंद पवार यांनी त्यांच्या सेवाभावी संस्थेच्या कार्याची माहिती दिली व आजपर्यंत त्यांनी राबवलेल्या वेगवेगळ्या उपक्रमाबद्दल मार्गदर्शन केले. सदरील कार्यक्रमाला सेवाभावी संस्थेचे खजिनदार माननीय श्री आकाश गणेश पवार, सदस्य माननीय श्री चंद्रकांत पवार, माननीय श्री सुशांत विठ्ठल अर्जुन, माननीय श्री बिपिनदादा शिंदे, माननीय श्री आकाश पवार, पारमाची गावचे माजी सरपंच माननीय श्री अनिल भाऊ मालुसरे, माजिरीचे माजी पोलीस पाटील माननीय श्री भगवानभाई पवार, श्री समर्थ रामदास विद्यामंदिर शिवतर सभापती माननीय श्री लक्ष्मण भोसले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ प्रियंका राजेश साळुंके, उपाध्यक्ष माननीय सौ रेश्मा समीर पवार, माननीय सौ रेणुका किशोर पवार व इतर सदस्य आणि शिवतर केंद्रातील सर्व शिक्षक Shri Sul sir, Shri Khedkar sir, Shri Nagargoje sir, Shri Kamble sir, Shri Kakade sir, Shri Akrupe sir, Shri Jedhe sir उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी श्री नागरगोजे सर यांनी उपस्थितांचे आभार मानून अध्यक्षांच्या पूर्व परवानगीने कार्यक्रमाची सांगता केली. Bureau report, Swaraj live news network.